महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या केंद्रीय नेतृत्वावर विश्वास ठेवला. मोदींच्या नेतृत्वामध्ये आज बघा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक विजय आपल्याला मिळाला. आणि आता आपले महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यशैलीमुळं आणि मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीस हे पाच वर्ष आणि आताचे अडीच वर्ष या सरकारने जे काम केलं त्यामुळं आपल्याला एक मोठा ऐतिहासिक विजय मिळाला. खरं तर माननीय प्रधानमंत्री मोदीजी, माननीय अमित शहाजी, माननीय नड्डाजी, माननीय राजनाथ सिंगजी, माननीय नितीन गडकरीजी, आपले योगीजी, आपले शिवराज सिंग चौहानजी आणि संपूर्ण देशाचे आमचे सर्व पक्षाचे नेते, आपल्या महायुतीचे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सर्व नेत्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे आणि कामठी विधानसभेत तर एक प्रचंड मोठा विजय आपल्या कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळे मिळाला आहे. आपली आपली सर्वांची मोठी बहीण सुरेखाताई आपल्या सोबत आहे आणि तुम्ही जे कार्य केलं आहे, एक ऐतिहासिक जो विजय मिळाला हा केवळ आणि केवळ कामठी विधानसभेतल्या कार्यकर्त्याचा विजय आहे. हा विजय या कामठी विधानसभेतल्या जनतेचा आहे आणि हा विजय खूप मोठा विजय आहे. आणि महाराष्ट्रातला विजय तर यापूर्वीचे सारे रेकॉर्ड तोडून भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी एकशे तेहतीस सीट घेऊन एकशे तेहतीस आणि आपल्या मित्र पक्षाच्या घेऊन आता निकाल यायचेच आहे पूर्ण सव्वा दोनशेच्या वर आपण पुढे गेलो आहे, निकाल यायचे आहे, त्याचा पूर्ण आकडा येईल. मला अभिनंदन करायचं आहे आशिष देशमुखाचं. काही काही लोकांना काही लोकांना एवढी मस्ती आली होती, पूर्ण मस्ती आशिष देशमुखांनी उतरूनच टाकली. आणि आणि बघा, आता यानंतर हा जिल्हा पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे वापस आला आहे. आपल्या आपल्या थोड्या मताने बघा, दोनशे पन्नास मताने फक्त नाना पटोले निवडून आले आहेत. दोनशे पन्नास मताने जे काँग्रेसचा काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष एकशे त्रेपन्न मतांनी आणि बाकी काँग्रेसवाल्याचा पूर्ण सुपडा साफ झाला आहे. त्यामुळं आपल्याला एक मोठी आपण जाहीर सभा घेऊ, जंगी सभा घेऊ. मी प्रत्येक गावात येणार आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली आहे, ज्या जनतेने आपल्याला मतं दिले आहे, त्या सर्वांना मी भेटणार आहे, सर्वांना मी भेटणार आहे. मी चार पाच दिवस, पूर्ण चार पाच दिवस काढून, पूर्ण पाच दिवस आठवडे आठवडा काढून कामठी विधानसभेच्या प्रत्येक जनतेला भेटणार आहे आणि कार्यकर्त्याला भेटणार आहे. मी एवढंच सांगेल. आणि मला आणि देवेंद्रजींना आता पंधरा मिनिटात पुन्हा मुंबईकडे निघायचं आहे. मी तुम्हाला आज खूप वेळ देऊ शकणार नाही. तुमची मी क्षमा मागतो, माफी मागतो. मागच्या पाच तासापासून तुम्ही या ठिकाणी बसल्यात आणि पाच तासापासून तुम्ही माझी वाट बघतात आहे. खरं तर आम्ही या ठिकाणी एक प्रेमच कमवलं आहे आणि तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टी आणि माझ्या नशिबात आहे, म्हणूनच मी या ठिकाणी या पदावर पोहोचू शकलो. तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते
आगे कमाल बावनकुळे साहेबांच्या, बावनकुळे साहेबांच्या, बावनकुळे साहेब आगे बढ़ो.
आणि कामठी विधानसभेतली जनता, कामठी विधानसभेतली जनता ज्यांनी माझ्यावर मागच्या पस्तीस वर्षापासून प्रेम केला, पस्तीस वर्षापासून, एकोणीसशे पंच्याण्णव पासून, आणि त्यामुळं मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही, कार्यकर्त्याचे उपकार विसरणार नाही. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली आहे, मला माहिती आहे तुम्ही अक्षरशः मेहनत केली आहे. मी अध्यक्ष इथे आपल्या विधानसभेत नसताना तुम्ही ज्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे, मी तर निवडणूकच लढवली नाही, तुम्हीच निवडणूक लढवली आहे. त्यामुळं विजयाचे शिल्पकार तुम्हीच आहे. तुम्ही जे जे आश्वासन दिले जनतेला, ते आश्वासन मी आणि आपलं सरकार पूर्ण करेल. आपलं सरकार आल्यावर, आपलं सरकार आलंच आहे, आता आता आपल्या सरकारचा शपथविधीच बाकी आहे. त्यामुळे आपला शपथविधी सरकारचा झाल्याबरोबर आपण कामठी विधानसभेत नागपूर जिल्ह्यातले विदर्भातले बघा, विदर्भाचा इतका मोठा रेकॉर्ड ब्रेक झाला आहे, म्हणजे पंचेचाळीस प्लस कधीच आपण या ठिकाणी एवढं पोहोचलो नाही.
त्यामुळं मी पुन्हा एकदा आशिषजी, खरं तर तुमच्यासाठी मी तुम्ही जे म्हणाल ते करू, चिंता करू नका. त्यामुळं आता आमची सर्वांची जोडी आपण थोड्या मताने थोड्या मताने उमरेड हारलो आहे, सात हजार मतांनी. आपण सुधाकर कोहळे हे चार हजार मतांनी हारले आहेत, दोन हजार मतं भेटले सुधाकर निवडून आले असते. आपल्या विदर्भातल्या तीन सीट पुन्हा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आरमोरी आपण दीड हजार मतांनी हारलो. आपण अकोला पूर्व ही आपण फक्त तेराशे मतांनी हारलो. नाना पटोले ही सीट फक्त अडीचशे मतांनी हारलो आहे. त्यामुळं बघा आज आपला विदर्भातल्या पन्नास सीट झाल्या असत्या, थोड्या थोड्या मतांनी काही सीट पडल्या, ठीक आहे. खरं तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आज हे जो विजय मिळवला आहे महाराष्ट्रामध्ये, तो मोठा विजय आहे. मी पुन्हा एकदा माननीय मोदीजींचं, माननीय अमितभाईचं, माननीय नड्डाजींचं, माननीय आपले राजनाथ सिंगजी, नितीन गडकरीजी, केंद्रीय नेतृत्व आमचे पंकजाताई असतील, विनोद तावडे असतील, आमची कोर कमिटी आणि सर्वात मोठा जो विजय मिळवणारे आपल्या आधुनिक भारताचे अभिमन्यू ज्याला म्हणतात ते देवेंद्रजी, लाडक्या बहिणीचा देवाभाऊ, लाडक्या बहिणीचा देवाभाऊ यांनी आधुनिक अभिमन्यू म्हणून सर्व चक्रव्यूह तोडून टाकले आणि एक मोठा विजय या ठिकाणी मिळवला. खरं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे मी अभिनंदन करतो, कारण आपण सर्व या ठिकाणी आहात. मी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती करतो, आता मला इकडून सरळ एअरपोर्टला जायचं आहे. मी आज तुम्हाला आणि आता आता आपण सरकार बसूनच वापस येईल, काय चिंता करू नका. आपलं सरकार मोदीजीच्या नेतृत्वात आलं आहे आणि आपलं सरकार बसल्यावरच या ठिकाणी आपण वापस येऊ. खूप खूप धन्यवाद, खूप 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 धन्यवाद.
आज आपल्या एक मिनिट, एक मिनिट शांतता. आज आपल्या कामठीचे भूमिपुत्र, या राज्याचे सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष
आपले आमदार टेकचंद सावरकरजी यांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यांनी प्रचंड मोठं काम या ठिकाणी केलं. तर टेकचंदजी मी स्वागत करतो.
आणि सर्वात मोठं अभिनंदन आपल्या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून कधीही एवढं मोठं यश कोण्याही महायुतीला, भाजपाला मिळालं नाही, मिळालं आहे. आणि म्हणून सर्वात जास्त अभिमान आपल्या नागपूर जिल्ह्याला आणि त्याहून जास्त अभिमान आपल्या कामठीच्या या सुपुत्राबद्दल आपल्याला नक्कीच आहे. आणि म्हणून टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करा. आज
खीर वाला डायलॉग मारो,
जेव्हा माझे
खीर वाला डायलॉग मारो एक बार.
तो दूध भी नहीं देंगे. किला छोडो ए केदार. पण खऱ्या अर्थाने मी मी जेव्हा पक्षामध्ये पुनर्प्रवेश केला तेव्हा सन्मान्य देवेंद्रजींना बावनकुळेंना कबूल केलं होतं की सावनेरातली दादागिरी संपेल, नागपुरातली काकागिरी संपेल आणि विदर्भातली नानागिरी देखील संपल्यात आहे. अतिशय तुटपुंज्या अशा काँग्रेसच्या जागा त्या निमित्ताने आल्या. सर्वात मोठं अभिनंदन आजपर्यंतच्या इतिहासामध्ये या इतिहास लिहिला आहे ते सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब. मी देखील माझ्या वतीने त्यांचं अभिनंदन.